एकोणावीस जानेवारी रोजी सोलापूर येथे असंघटित कामगारांसाठी देशातील सर्वात मोठ्या प्रकल्पाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी पंधरा हजार असंघटित कामगारांना त्यांच्या घराच्या चाव्या हस्तांतरित करण्यात आल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांतून प्रकल्प साकार झाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आहे. या तीस हजार घरांसाठी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अडथळे दूर केले होते. या संदर्भात केंद्राबरोबर सातत्याने पाठपुरावा केला होता. काँग्रेसच्या आघाडी सरकारमध्ये लाल फितीत अडकलेला हा प्रकल्प तडीस नेल्याचे स्वतः आडम मास्तरांनी वेळोवेळी सांगितले आहे. राजकीयदृष्ट्या आमचे विचार टोकाचे असूनही देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पासाठी केलेले काम अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्यामुळे हा प्रकल्प मूर्त स्वरूप घेऊ शकला, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मला आठवतं दोन हजार चौदाचं भाषण, ते म्हणाले या ऐतिहासिक नगरीचं रूप पलटलं पाहिजे आणि आज एक हजार कोटी रुपयाची कामं मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या सोलापूर नगरीमध्ये या ठिकाणी होत आहेत. खरं म्हणजे आमची शहरं ही जीडीपी तयार करणारी, रोजगार निर्मिती करणारी अशा प्रकारची मॅग्नेट आहेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, शहर आणि गाव दोघांचा समतोल विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून शहराचा विकास देखील महत्वाचा आहे. आणि पहिल्यांदा या सोलापूर शहराकरता पिण्याच्या पाण्याच्या योजनेकरता साडेचार जास्त आनंद कशाचा असेल तर या ठिकाणी मी आपलं नरसय्या आडमजी अभिनंदन करेन. तीस हजार घरं गरिबांकरता जे तयार होतात यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट नाही आहे. तीस हजार घरं, देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प. आणि आम्ही मोदी साहेबांना विनंती केली, साहेब हा देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, गरिबाकरता प्रकल्प आहे. एका मिनिटात त्यांनी मान्यता दिली आणि तीस हजार घरं तयार होतात.